नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. नगरसेवक दिलीप गायकवाड यांच्या प्रयत्नाने तुटलेल्या पाण्याची पाईपलाईन जोडण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर येथील शहाड बिर्ला गेट शिव रोड येथे पाण्याचा पाईपलाईन फुटल्यामुळे मोठ्या जलप्रवाह सुरू झाला होता. त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होत होती. रस्त्यावर पाणीच पाणी होऊन जलमय पसरले होते. माणसांची ये आण जाण्या येण्याचा व वाहनांना येण्या जाण्यासाठी मोठा गैरसोय झाली होती. अशा प्रसंगी स्थानिक उल्हासनगर महापालिकेचे व शिवसेनेचे नगरसेवक दिलीप गायकवाड यांनी स्वखर्चातून फुटलेली पाईपलाईन दुरुस्ती करून आणि नवीन पाईप बसवून सिमेंट आणून रस्त्यावरील काम रात्रभर जागून कामगारांकडून करून घेतले. त्यामुळे बिर्ला गेट उल्हासनगर क्रम क्रमांक 1 येथील सर्व रहिवाशांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. सदर रस्त्यावर काम करीत असताना जातीने लक्ष देत नगरसेवक दिलीप गायकवाड, सोनू गायकवाड, कवी कलावंत आणि सामाजिक कार्यकर्ते विजय गरुड, समाजसेवक इरफान भाई शेख कुरेशी उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.